आहे की क्या बडा तो सबसे दम बडा. मागे मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याग बी गाव नाही.
लाईटी बसल्या खाली उतरायचं आहे. परिचारक मालक थांबलेला त्या लाईटी बसले जे काय बाकीचे आहे. काय नाही काय नाही. मस्के नानाकडून शंभर रुपये बक्षीस.
प्रणव मालक इकडे या, आमदार साहेब बोलवते इकडे या. हॅलो, या बाजूला या, या बाजूला या इकडं. त्या डांबाला करंट आहे, सगळी खाली या, मालक इकडे या. वा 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 वा, अतिशय ह्या बारीने सुंदर म्हशी पालनाचा कार्यक्रम. म्हशी पालकांना नम्र विनंती, आपापली म्हशा व्यवस्थित सांभाळा, दुसऱ्याच्या अंगावर जाणार नाही. मार्की मसर जरा लाल बोंद्रे, लाल बोंद्रे.
वणीकरणा टक्कर आहे, वणीकरणा तयार राहायचा आहे.
योगेश कदम सरकुली गाडीला बांधून म्हैस त्यांची पळत आहे, मोकळी सोडून पळवा. मार्की काय बरं द्या, घेऊन जावा. नको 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 नको, जबाबदारी कोणी घ्यायची नको. चला चला चला. योगेश कदम आंबे चिंचले पैलवान योगेश कदम. चला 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 चला.
भोसले विलास काका भोसले मेजर यांच्याकडून शंभर रुपये बक्षीस आलेला आहे. धुमाळे विरुद्ध लाल बोंद्रे टक्कर बघण्यासाठी स्वतः प्रभू मालक उपस्थित राहिले. गांगवे सर, गांगवे सर यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत झालेलं आहे. वामन तात्यांच्या उपस्थितीमध्ये गांगवे सर यांचं स्वागत झालेलं आहे. सहर्ष स्वागत.
पक्के प्रचंड मैदानामध्ये.
आनंद घ्यायचा आहे. हा धुमाळे विरुद्ध लाल बोंद्रे, दोन खवळलेल्या वाघाचे झुंज.
नलवड्या पैलवान मैदानामध्ये आलेला आहे. नलवड्या नलवड्या पळवायचे आहेत म्हणजे नलवड्या पळवल्या.
मादा धुमाळे पंढरपूर यांच्या म्हशी आल्या आहेत. महादेव धुमाळे पंढरपूर, म्हशाचा नामांकित म्हशाचे मालक महादेव धुमाळे पंढरपूर. सोलापूरहून आलेल्या पाच म्हशांचं सुद्धा मैदानामध्ये सहर्ष स्वागत. लाल बोंद्रे विरुद्ध महादेव धुमाळे, थोड्या वेळात टक्कर पाहायला मिळणार आहे. अशोक मेटकरे व्यापारी, माझे व्यापारी. चेतन भोसले सरकोली यांचा हॅलो, चेतन भोसले सरकोली. वा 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 वा.
शर्मान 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 वारे शर्मान वारे शर्मान लाटी बसल्या खाली उतरायचं आहे. परिचारक मालक थांबलेल्या त्या लाईटी बसल्याचे काय बाकीचे आहेत? काय नाही काय नाही. मस्के नानाकडून शंभर रुपये बक्षीस.
प्रणव मालक इकडे या, आमदार साहेब बोलवते इकडे या. हॅलो, या बाजूला या, या बाजूला या इकडं. त्या डांबाला करंट आहे, सगळे खाली या, मालक इकडे या. वा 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 वा, अतिशय ह्या बारीने सुंदर म्हशी पालनाचा कार्यक्रम. म्हशी पालकांना नम्र विनंती, आपापली म्हशावर व्यवस्थित सांभाळा, दुसऱ्याच्या अंगावर जाणार नाही. मार्की मसर जरा. लाल बोंद्रे, लाल बोंद्रे.
अशोक मेटकरी यांचं स्वागत आहे आपलं या ठिकाणी. माने सरकार यांचं या ठिकाणी स्वागत आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी स्वागत आहे आपलं.
राहुल मामाने पंढरपूर स्वागत आहे. मार्केट कमिटी आपलं स्वागत आहे या ठिकाणी. धन्यवाद मामाने साहेब, स्वागत आहे.
या ठिकाणी सलामी देण्यासाठी मसर आणले.
वारे प्रताप, वारे प्रताप, वारे आमदार साहेब, वा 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 वा, आनंद आहे, आनंद आहे, आनंद आहे. धन्यवाद, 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 धन्यवाद.
बापूसाहेब लेंगरे इकडे चला. एर बटे एर बटे, वा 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 वा, काय नसते. हा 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 हा, बारे गोहन गोहन, एर बटे एर बटे हम हा ह्याला आवाज गणेश मैदान गोठा.
वारे रोहन पाटील, वारे रोहन, वारे रोहन पाटील, वारे रोहन पाटील. ए ए ए ए
चला चला चला, वारे वारे वारे, हा हा हा, लय मारतोय लय मारतोय बरं का. वा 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 वा, वारे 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 वारे.
त्याची म्हशीच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे. चला नाग नाग लाग. पलवान महादेव धुमाळे विरुद्ध अनिल लालगोंद्रे यांच्या हल्याची टक्कर आहे. ठीक तीन वाजता मैदान वनीकरणात टक्कर लागलेली आहे. पलवान महादेव धुमाळे आणि अनिल लालगोंद्रे यांच्या हल्याची टक्कर आहे. निकाली टक्कर आहे. माजी सरपंच मारुती गाडे यांच्या म्हशी या ठिकाणी.